राम राम मंडळी, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. तर आज आपण बरीच पेक्षा गर्दी होई जायला देखा आई आणि आपा आता अजून आता आमनी मामाशी गावनी संग जायला होतात. तर आता आम्ही निघणार ती म्हणजे आमना आज लॉंग ड्राईव्ह अजून बरोबर नाही दर दिवस सारखा. तर आपला महेंद्र दाजीसाठी देख ऊस लिहिलेलं होतं आपण दादूला आणि महेंद्र दाजीसाठी ते साल म्हणून ऊस जास्त पाहिजे. तर आई बी आताच म्हणतेस ना भावशी तटे फिरवून आराम मस्त ऊन पाळी खात बसणे आया तंग बसणे मस्त काय जुवा मार राहणार एक उघडा दही तर. आणि आता आम्ही निघणार मस्तपैकी कपडा तर पौरा तर येईल ना गाडी ना. तर चालेल मंडळी, अशाच कंटिन्यू व्हिडिओ मला राहील. तुम्ही जर चॅनलवर नवीन व्हास तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडवा तर लाईक करजा आणि शेअर करजा आपला मित्र चाला. तर चालेल मग भेटू आपण आज कट कट जाता कंटिन्यू व्हिडिओ लागे राहील मग टाटा. तर गाईज आपल्याला त्या दिवस आपण खत देखाल उनला आणि आपल्याला गांडूळ खत अठ तयार करेल. तर तो गांडूळ खत आपल्याला हे करा ना तिथे गांडूळ अठ आपल्याला लेवाना तेव्हासाठी आपण अठ येलो जा. या ठिकाणी खत नाही तेच ना मस्त गाई बैल आणि तेच ना सेड अवंग आणि गांडूळ खत अट तयार करेल. आपण ती देखायला जाऊ आणि आपल्याला बी गांडूळ खत निर्मिती करानी व तर तेव्हासाठी आपण पुरं भारी तयार होईल गांडूळ खत. तर दादू सांग ना की त्यांनी फर्स्ट टाइम सहा पायवाले खाट देखील गाईज. देखा आजपर्यंत चारच पायवाले खाट देखील पण आता सहा पायवाले खाट हे की नाही <laughs> साईज बाय साईज अशा म्हणजे दुनिया मग काहीतरी फिरा ना तर वेगळा देखायला भेट. तर काय रस्ताने हालत देखा तुम्ही कशी होईल. आणि दर टाइम मग सांगे राय ना जस्ट आता आम्ही वाटतं एक ज्या भांडावाला होतात ना त्यासनी मदत करी आम्ही. अट दोन्ही दोन दोन्ही माणसं होतात आणि ते सापा ओव्हरलोड म्हणजे लोड होता तर डायरेक्ट कलवाय जायला होतात. मग आम्ही डायरेक्ट तेसनी गाडी जमतेम करी वर काढी लागली ना आणि हालत देखाय रस्तावर जर म्हणजे सतत चालणारा रस्तावर एवढा पाणी बाहेर आहे ना म्हणजे अजून बी कोणा लक्ष नाही वाट देखील तुम्ही. आणि अठ नेहमी गाड्या चालत्या आणि रस्तावर जर एवढा पाणी व्हावं वा लवकरात लवकर देखा ना. मग सेफ्टी वॉल नाही काय नाही प्लस वट देखा जेवढा पाणी निघ राय ना तेवढा एठाईच जाय राय ना आणि पूर्ण रस्ता दवाय चालना आणि ना मोटरसायकलवाला अशी जास्तीत जास्त हालत अट. तर गाईज आपण बिलवाला जायचं ती बारी मी लागेल होतं आणि अक्षरशः काम चालू आहे जायला होतं कॉंक्रिटी रस्ता चालू आहे जायला देखील एक नंबर. हयच काही नाही आम्ही अपेक्षा कर राहिला की करा तुम्ही सुरुवात आणि फायनली वय जायला सुरुवात सुरुवात
काम नाही होणार.
तर काम अजून होईना नाही पण सुरुवात बाकी होई जायला अशा काही नाही मी सांगत आहो. शेवटी आमना सांगल्याला मानपान दिलं सरकारने आणि आता फायनली काम चालू होई होई जायला. तर चालेल मग काय दिवस मापाला ना मागे तुम्ही यात्रा यावाला का टेन्शन होणार नाही, एकदम सपासप निघी जाऊस यात्राला. औंधन यात्रा तशीच धुळम जायला, मोरली यात्रा चांगली जायला यापेक्षा कर्जा. आणि आपण आता बिलवाडला जायचा. तर आपण हिला गेलो बिलवाडला आणि मस्तपैकी चहा प्यायला टाकना पटू हिटर
मध्ये हिटर लावले थोडे
हीटर लायले मध्ये
तर गाय देखा ना कप मग हिटर.
कप
या येणारी हवा
उपयोग आहे ना.
तर तर गाय जाय बंदूक देखा नाही आपली आदिवासी बनाडेल.
हवाल मग भेटल्या नाही ना आम्ही पुरा काका शंभर
ज्या दिवस कार्यक्रम होता ना आपला पानखेडाला त्या दिवस आपण हे बंदूक लिधेल.
शंभर तुला भेटेल.
तर दाजीन लैल होती तर देखा तुम्ही.
तुम्ही ते व्हिडिओ मध्ये देख राहिला देख त्या काट्या
अरे बेकार माग सांगतात ना
पहिला तात बस आठवायला
तू तात तशा नाही रे दादा, तात अहो खाल आटकाडा यमा खाल आटकाडा खाल यमा आटकाड खाल
त्याच्यात
अरे त्याला
आवाज मग तुला
पोट मग खुसवायलेशी ना.
ये मार आता बस
अच्छा असे शेती ए सांगा रे न्या आईला कवडा भारी आहे ना. ए सुटी बिटी जाईल.
नाही सुटत रे.
हा भाऊ तू वर भरोसा पण ते बंदूकवर नाही ना.
I I आज
म्हणेल ना तर ये ना बुलाडे देल I think. तर तीच गव चालू ना वर आट काढेल वर. अ नाही रे ये वर ये वर कट ये जरा सापडी जायला.
लबऱ्या ना हो.
तर देखाय लबऱ्या नाव.
लोखंडा बनाडवायचं ना.
हम्म तर गाय जठ आपे कॉम्पिटिशन करणार होत चारी जण साम आणि बाटलीला कोण नियम लावा ना देखले हजी बंदूक ना देखाड दादा ते सोडशील.
खुश पाहिजे माग फिरून.
हजी बंदूक ना इवर कोण थ्रो लावा ना बाटलीला तर ती आपल्याला हे करा ना. तर बंदूक देखल्या कोणती पद्धतीने बनाडेल
पका दूर राहणार
तर राहू दे ना कोणा गाण मग पावर ते दिशी जाईल ना हे की नाही. तर दादू पुरा नाची राही ना तू बाजू सरक भाऊ बाजू नाही तर बुधा बाबा ना डोळा पोटाक दिला उगार अर्थ. तर हजी बॉटल ना तर हे बॉटल आपल्याला नियम लावा ना तो दोन मिनिटं नारा. तर हजी बॉटल देखील तुम्ही हो मस्तपैकी हो नियम लायलं.
तर मस्त दाजीना हात ना वांगा बी लावाय जायला गाईज. आणि शेपू आणि यंग नाही हय शेपू आणि यंग पालक. तर आणि मग काय कोणती भाजी ती एक हा काकोतनी आणि हय वा गावठी कोथिंबीर हे की नाही. तर एक नंबर अशा हय. तर या बाकीना दोन जण मध देखील राहणार आणि महेंद्र दाजी मस्तपैकी ते लाकडा काढेल होतात. तर आता आम्ही या आहात ना तर वर काढीत हो वर नाही मग डायरेक्ट कापाला पार्सल करानात घरली जावान. तर आता आपण मस्तपैकी बाहेर आलीस नाही ना एवढा धिपाड चढी राहणार गाईज. देखा जाग जशा धिपाड नठ म्हण ना पुरा घाम निघी येव. तर डोकार आला. तर चालेल गाईज आपण वाहू काय थोडा आता आता एक चक्कर म्हणा बिंदास वावाय जाणार.
बहुत दमी जाता.
बहुत दमी जाता ना, पाताल से ऊपर निकालना पड़ता है. तर गाईज आता येता मान करणे लाकडा व्हायलाच ना पहिला उचला या दोन जण गिराय ना त्या येता या
पुढे पुढे येणार.
बस सोडला नाही. तर गाय देखा दोन जण शेर होतात. आता मैं मोरा जाण शेरू पुरा अमेझॉननी जंगल मध्ये जशा लाकडा ना तशा लाकडा वहत आणि पुरा जाळ कुठ्या सांगूशी जायला आणि लाकडा काढ राहणार पुरा अशा नाही ना लाकडा तोडी तोडी जाळ मोकळी करते दीदी. आणि पुरा जंग तंग लाकडाशी लाकडा दिशी राहणार.
तो गाइस, आप देख सकते हैं, आम्ही पुरा मोठा जंगल में गेलो होता लाकडा तोडायला. पुष्पांसारखा आम्ही धवळा चंदननी तस्करी करायला ना.
अशा तर दवळा चंदनी तस्करी व हे काय नाही भुजी खावानी तस्करी व बाकी दुसरा काय नाही. भुजी खावानी तस्करी. जंगल में लाकडा नाही आता फॉरेस्टवाला.
नाही, लाकडा पण सांगितले ती दिवस देखला ना काय?
जंगल में लाकडा आहात पण सांगाडले त्याच्या आम्ही एक दिवस चिवटीम गेला फिरायला, फक्त फिरायला गेला आणि त्या दिवस फॉरेस्टवाला येला पूर्ण ड्रोन लिसनी पूर्ण चिवटी मग काय वय राहणार ती देखी राहिला ड्रोनवर. त्यामुळे मग लाकडा काढा ना चुकी नाव आपला चुकी नाव गॅस द्यायला गॅस मग करा पण गॅस मग परवडत नाही. त्यापेक्षा ना सर्वात भारी हे सिस्टमॅटिक. तर आपला वावरणी चट खळी व आणि खळी मग लागत एवढा गंगुतायावत तर त्या गंगुताया तोडी पाडेलत आणि त्या लाकडा सारा आम्ही ऐकर राहिना. देखा तुम्ही. तर देखा ना महेंद्र दाजीन पुरा भारा बांधी थैलत. हे देखा एवढा लाकडा वरनी उकार खालनी पाताल मग डायरेक्ट वर काढेलत या.